नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या कापूस हे जे पीक आहे हे भरपूर शेतकऱ्यांचं एक ते दोन महिन्यांच्या दरम्यान आहे. तर अशातच आपल्याला एक झाडांची चांगली फुटवे होण्यासाठी, झाडांची चांगली वाढ होण्यासाठी एक फवारणी करायची आहे. कारण जर झाडांची चांगली उंची झाली, झाडांची चांगली फुटवे व्यवस्थित झाले तरच आपल्याला पुढे जाऊन उत्पन्न हे जास्त निघू शकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे झाडांची आपल्याला फक्त हाईटच न वाढवता पेऱ्यांमधील अंतर हे आपल्याला कमी ठेवून फुटवे जास्तीत जास्त प्रमाणात काढायचे आहेत. तर यासाठी मी तुम्हाला एक व्यवस्थित एक कॉम्बिनेशन सांगणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, कापूस हे जे पीक आहे हे सध्या एक ते दोन महिन्यांच्या दरम्यान झालेलं आपल्याला दिसून येतं. तर अशातच आपल्याला झाडांची चांगली वाढ व फुटवे होण्यासाठी एक फवारणी करणं हे गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला जिब्रेलिक ॲसिड वापरायचं आहे. हे जिब्रेलिक ॲसिड होशी या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. यामध्ये जिब्रेलिक ॲसिडचे हे जे प्रमाण आहे हे zero point zero zero one पर्सेंटमध्ये present आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला दोन एम एल प्रति लिटरसाठी वापरायचं आहे. जर तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर तुम्ही तीस एम एल औषध घ्यायचं आहे, तीस एम एल औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. किंवा जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर तुम्ही चाळीस एम एल औषधाचं प्रमाण घेऊ शकता. अशा पद्धतीने जिब्रेलिक ॲसिड हे झाडांमधील सेलचं विभाजन न करता सेलची साईज वाढवण्यासाठी मदत करते, झाडांची जास्तीत जास्त फुटवे काढण्यासाठी मदत करते. त्यामुळे पेशींची संख्या न वाढवता सेलची साईज वाढवण्यासाठी मदत करत असल्याकारणाने आपल्याला यामध्ये एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे डोस न चुकवण्याची. म्हणजेच डोस सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला घ्यायचं आहे, कारण औषधाचं प्रमाण जर जास्त झालं तर झाडांचं म्हणजे झाडांची जी साईज आहे, हाईट आहे ही जास्त प्रमाणात वाढली जाणार आहे, पेऱ्यांमधलं अंतर वाढलं जाणार आहे. पेऱ्यांमधलं अंतर हे आपल्याला कमी ठेवायचं आहे व जास्त प्रमाणात फुटवे हे आपल्याला काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जिब्रेलिक ॲसिडचा वापर हा फवारणीद्वारे करायचा आहे. त्यासोबत यामध्ये आपल्याला I C L कंपनीचं जे अकरा छत्तीस चोवीस हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे आपल्याला वापरायचं आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला पाच ग्रॅम प्रति लिटरसाठी असं घ्यायचं आहे. किंवा हे जर तुम्हाला वेळेवर मार्केटमध्ये नाही उपलब्ध झालं तर तुम्ही यारा कंपनीचं जे यारा टेरा नावाने जे वीस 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 प्लस मायक्रोन्युट्रिएंट जे उपलब्ध आहे ते तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला याचं प्रमाण घेताना हे पाच ग्रॅम प्रति लिटरसाठी असं वापरायचं आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, मी जे तुम्हाला दोन औषधांचं कॉम्बिनेशन सांगितलं आहे हे अतिशय चांगलं रिझल्ट देणारं औषधांचं कॉम्बिनेशन आहे. परंतु हे व्यवस्थित लागू होण्यासाठी तुम्हाला यामध्ये ट्रायकॉन्टॅनल हे घटक वापरणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण सध्या कंटिन्युअस ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरण असलं की प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही मंदावते, अन्नद्रव्य हे पिकाला व्यवस्थित मिळत नाही, पीक जमिनीमधील अन्नद्रव्य हे व्यवस्थित अपटेक करत नाही. तर हे अन्नद्रव्य व्यवस्थित अपटेक करण्यासाठी यामध्ये तुम्हाला ट्रायकॉन्टॅनल हे घटक वापरणं हे अतिशय गरजेचं आहे. तर आता ट्रायकॉन्टॅनल हे घटक असलेलं मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर मार्केटमध्ये सहजरित्या उपलब्ध होणारं औषध म्हणजे विपुल बूस्टर आहे, त्याचबरोबर मिराक्युलर, त्याचबरोबर वृद्धी यापैकी कोणतं एक औषध तुम्ही फवारणीसाठी वापरायचं आहे. तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला दोन एम एल प्रति लिटरसाठी असं वापरायचं आहे. याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. किंवा जर हे ट्रायकॉन्टॅनल हे घटक असलेलं जर यापैकी तुम्हाला कोणतं औषध मार्केटमध्ये नाही मिळालं तर तुम्ही दुसऱ्या कंपनीचं कोणतं एक घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढच्या येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.